श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये तुम्हाला मी आज हिरवा ठेचा वापरून केलं हिरव्या मिरचीचं असं पिठलं अशा पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तेच तेच भाजी खाऊन कंटाळा आला असतो ना, अशा पद्धतीने थोडंसं वेगळं काहीतरी पिठलं केलं ना खूप सुंदर लागतं, भातासोबत पोळीसोबत खाऊ शकता. चला तर मग ही रेसिपी आज पाहून घेऊया, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हिरव्या मिरचीचं पिठलं करण्यासाठी इथे एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे. घरी दळलेलं पीठ आहे हे, म्हणजे घरच्या डाळीचं पीठ आहे. एक वाटी बेसन पीठ, तुम्ही विकतचं पण वापरू शकता. हे आता सर्वात आधी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एका चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे ना गुठळ्या होत नाहीत. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, हे आता बाजूला ठेवून देऊया. इथे एक छोटा खलबत्ता घेतलेला आहे मी. एक वाटण तयार करायचं आहे आपल्याला. एक दोन तीन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहेत, ते टाकून घेऊया खलबत्त्यामध्ये. एक सात आठ लसण पाकळ्या ते पण टाकायच्या. एक चमचा जिरं. आता हे जाडसर असं वाटून घेऊया. आता हे जाडसर असं वाटून घेऊया, बारीक आपल्याला वाटून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. ते ठेचा एका प्लेटमध्ये काढून घेतला मी जाडसर वाटून. आता आपण पिठल्याला फोडणी देऊन घेऊया. हिरव्या मिरचीचं पीठ पिठलं खूपच सुंदर लागतं भाताबरोबर, एकदम थोडंसं पातळ करायचं म्हणजे छान लागतं, नाहीतर तुमच्या आवडीनुसार करू शकता. चला आपण सुरुवात करूया. गॅसवर इथे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. चला आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. एक पळी तेल टाकून घ्यायचं. आता थोडीशी मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचं. जिरे थोडे कमी टाकायचे, म्हणजे आपण आपण ठेच्यामध्ये पण वापरलेले आहेत ना, मोहरी आणि जिरे थोडं टाकून घ्यायचं. गॅस कमी करायचं आणि हे वाटण टाकून घ्यायचं. आता हे कच्चापणा गेला ना मिरच्याचा की आपण याच्यामध्ये एक कांदा चिरून टाकायचा आहे. थोडंसं भाजून घ्यायचं कांद्याला. फोडणीमध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे पिठल्याला चव आणखीन सुंदर येते. जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांदा नाही भाजायचा. कांदा इथे छान भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचंय. आपण ठेच्यामध्ये थोडंसं मीठ वापरलं नाहीये, तुम्ही मीठ टाकून पण वाटू शकता ठेचा, मी नाही वापरले. मीठ आणि हिंग टाकलंय मी. एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड. ज्या वाटीने पीठ घेतले ना त्याच वाटीने पाणी टाकायचंय. एक चमचा हळद टाकूया. आता ह्या वाटीने तीन वाट्या पाणी टाकूया.
एक वाटी, हे दोन वाट्या आणि हे तीन वाटी पाणी वापरले मी इथे. आता मस्त अशी उकळी आणून घ्यायची पाण्याला, मग आपल्याला बेसन टाकायचं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण बेसन टाकून पिठलं हटवून घेऊया, फेटून घ्यायचं. इथे एक लाटण्याच्या साह्यानं मी बेलणं सॉरी लाटण्याच्या साह्यानं मी पिठलं हटवून घेणार आहे. तुमच्याकडे काडी असेल तर काडीने पण हटवू शकता. आता थोडं थोडं करून बेसन पीठ टाकायचं एका हाताने आणि एका हाताने, असं फास्टपैकी करायचं म्हणजे गुठळी होत नाही. मी थोडंसं पीठ ठेवलं एक चमचा, मला पातळ आवडतं म्हणून थोडंसं कमी टाकलंय. जर तुम्हाला थोडंसं घट्ट आवडत असेल ना तर तेवढंही पीठ लागतं तीन वाट्याला, किंवा नंतर थोडंसं पाणी जास्त ठेवायचं जर पातळ आवडत असेल तर. तर शिजलं ना मस्त व्यवस्थित होतं हे. हे बघा, एखादी गुठळी असेल तर चालतं, काही होत नाही, पण जास्त गुठळी झालेली नाहीये. सारखं मी असं फेटत राहिल्यामुळं. थोडंसं हे पिठलं शिजून घ्यायचं एक अर्धा मिनिट. कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे पिठलं मी अर्धा मिनिट शिजून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेते ते मी. आपलं हे हिरव्या मिरच्याचं पिठलं छानपैकी तयार आहे. हे बघा, ते दिसायला पण सुंदर आणि चवीला पण खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हे पिठलं आपलं रेडी आहे खायला. भातासोबत खाऊ शकता तुम्ही, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. किती सुंदर दिसायला लागले. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया आपण. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. प्लीज लाईक अँड शेअर जरूर करा.